Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांना दाखवले काळे झेंडे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सत्तेत येण्यापूर्वी शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देण्याचे आश्वासन दिले होते. मात्र निवडणुका संपून 8 महिने उलटूनही या आश्वासनाची अंमलबजावणी झालेली नाही. याच पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कर्जमाफी शक्य नसल्याचे विधान करत शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेने केला आहे. या निषेधार्थ स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी मजले, तालुका हातकणंगले येथे मुख्यमंत्री फडणवीस यांना काळे झेंडे दाखवून सरकारच्या विरोधात घोषणाबाजी केली. मुख्यमंत्री फडणवीस सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यांच्या दौऱ्यावर असताना सायंकाळी 5च्या सुमारास सांगली कोल्हापूर महामार्गावरील स्टार पेट्रोल पंपाजवळ ही घटना घडली. प्रचंड पोलीस बंदोबस्त असतानाही स्वाभिमानी कार्यकर्त्यांनी गनिमी काव्याचा वापर करत आपला विरोध नोंदवला. शेतकरी सध्या अवकाळी पाऊस, दुष्काळ आणि वाढत्या महागाईमुळे अडचणीत सापडले आहेत. राज्यात दररोज 8हून अधिक शेतकरी आत्महत्या करत असल्याची गंभीर स्थिती आहे. त्यामुळे तातडीने संपूर्ण कर्जमाफी जाहीर करण्याची मागणी करत अन्यथा अधिक तीव्र आंदोलन उभारण्याचा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेने दिला आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.